6:30 वाजली आणि वातावरणामध्ये थोडंसं असं म्हणजे वाफेचं धुकं आहे, बस एवढंच. काल इतकी लाईटीने वैताग दिला ना. कालचं काम मी कंटाळा येऊस तर करत होते. हे मी नेमकी सोलतच होते आणि स्वयंपाक पण राहिलेला होता. आणि हे एवढं झालं सोलून. आता याच्यामध्ये मी मीठ टाकले थोडंसं आणि हे एवढं राहिलं करायचं. तर हे फक्त याच्यातून बिया मोकळ्या करायच्या, फोडी करायच्या राहिलेल्या. तर काल इतका लाईटीने वैताग दिला, जी संध्याकाळची 6-7 वाजता जी लाईट गेली तर रात्री मला असं वाटतं 2-3 वाजता आलेली. आणि मग काय सगळं काम राहिलं, मग हे दळायचं राहिलं, सगळंच राहिलं. म्हटलं आता ते ठेवून दिलं मी. आणि कसं आहे, पहिल्यांदा लाईटीचा भरोसा नसायचा म्हणून मी बॅटरी चार्जिंग करायची, पण आता चार्जिंगही केलेली नव्हती. आणि मग ती काकांकडनं बॅटरी घेऊन आली आणि मग कुठं काय, तर आता हे सकाळ सकाळी भाजून घेतलं. म्हटलं आता ऊन पण पडन आणि खळ्यावरच वाळत घालू हे, मग त्याच्यासाठी आता मी हे करून घेते आणि तुम्हाला दाखवते. इतकं पाणी सुटलं ते याला, आवळ्या कँडीच्या याला भरपूर. तर हे बघा, इतकं पाणी सुटलं याला. आता हे सकाळी एकदा पुन्हा हलवून घेते मी याला आणि एकदा संध्याकाळी हलवून घेते. म्हणजे सकाळ संध्याकाळी हे हलवून घ्यायचं असतं. त्यामध्ये मी काय केलेलं आहे, सगळं स्टीलचा वापर केला, स्टीलचं पातेलं, स्टीलचं चमचा, त्याच्यामुळं जास्त खराब व्हायचं काही टेन्शन नाही. म्हणजे असं खराब होतं का काही एक धास्ती असते मनामध्ये जर्मनची वगैरे पातेलं घेतलं तर. आणि काकांना 2 पोळ्या सांगितल्या तर त्याच्यातलं एक पोळी आता मी ही भाजली, वाटून आणते आणि याच्यातले हे फोडी करून घेते आणि हे सर्व त्याच्यामध्ये टाकून देते. आणि कालचे आवळे, जी आवळा सुपारी ती आणि ही एकत्रपणे खळ्यावरच वाळत घालते आणि हे 3 दिवस भिजत राहील. फायनली सर्व मी करून घेतलेलं आहे. आणि थोडं करून आहे ना असे ना बराच वेळ हात आहे ना मऊ मऊ राहतात, असे ना असं पाण्यामध्ये जरी हात घातला ना तरी मऊ होतात ते, ते मऊ मऊच लागतं अगदी, जसं काही निरमा, जशी कशी निरमा चोळतो ना हाताला अगदी त्या पद्धतीने वाटतं. आता हे काळं मीठ मी हे दळून घेतलं मिक्सरमधून आणि आता हे पण टाकून देते. आता मी आता तिथे सारे मसाले टाकून. चला आता याच्यातला जो मसाला आहे तो मसाला मग मी असा टाकून देते आणि छानपैकी मिक्स करते वर खाली करून हलून हलून, कारण ते ना खूप जास्त आहे ना शिजवलं गेलं आहे आणि खूप चमच्यानी वगैरे याच्यानी ना हलवलं ना तर काय होईल की तुकडे होण्याची जास्त शक्यता असते. पण सुरुवातीला मी चमच्याने हलवू राहिली, पण नंतर आहे ना मी आता आहे ना याला वर खाली करून छानपैकी मिक्स करून घेणार आहे. आज मला खरं एक बोलायचं आहे की जे माझे ना सर्व व्हिडिओ पाहतात ना, त्यांचे खूप खूप मनापासून आभार. पण असे काही काही आहे की ते फक्त सुरुवातीचं 1-2 मिनटाचं, म्हणजे एकच मिनटाचं पाहतात आणि त्याची कमेंट करतात, ओ सकाळचं वातावरण खूप छान, आणि बस, बाकी पुढं काही पाहतच नाही. अशांनी पूर्ण व्हिडिओ पाहत जा प्लीज. हे जर माझं दुपारी काम झालं असतं ना, तर अगदी मस्तपैकी मुरले असते रात्रभर याच्यामध्ये, या मिठाच्या याच्यात, आणि मग सकाळ सकाळी टाकता आले असते. आता याला थोड्या वेळ असं चांगलं पाणी सुटल आणि मस्तपैकी आता बाहेर वाळत घालते. आवळ्याचं झाड होतं म्हणून एवढ्या आवळ्याचं मला सुपारी करता आली आणि त्याचबरोबर मला तो आवळा कँडी करता आली. नाही तर कसलं काय, ती सुपारीही झाली नसती आवळा सुपारी यांना कँडी. मी एक वेळेस याचं हे पण केलेलं आहे, काय म्हणतात, लोणचं पण केलेलं आहे याचं, मुरंबा पण केलेला आहे. पण आता हे कसे आवळे ना आमचे एवढे खूप मोठे पण नाही आहे, अगदी त्याचे असे कसे डागडूग पडलेले राहतात, त्याच्यामुळे ना मी मुरंबा आहे ना टाळतेच करायला. मग जास्त करून मी काय करते, हेच करते, आवळ्या सुपारीच करते आणि केली तर मग आवळा कँडी करते. आणि ते आवळा कँडी करण्याचं मी टाळाटाळ का करते, कारण त्याचा उरतो खूप तो रस आणि मग तो कोणी पित पण नाही आणि मग ते असं वाटतं की नासधूस होते ती साखर, एवढं फेकून द्या, हे करा, काय करायचं, ज्यूस कोणी पित पण नाही असं आहे. पिलं पिलं तर मी किती पिणार आहे, त्याच्यामुळं मग मी आवळा कँडीसुद्धा आहे ना बघायला ना, म्हणजे करायला थोडी कानकूचच करते. पण हे आहेत ना, मग आवळा सुपारी लागेल तेवढी करते, आवळा सुपारी लागेल तेवढे पोरं खातात, असं काही नाही. साचीला आवडते, साची खाते. जे खाल्लं कुणी तर करण्याला अर्थ आहे, जर खाल्लंच नाही तर काय करण्याला अर्थ आहे. चला आता हे ठेवून देते मी सर्व. आणि आता ऊन पण पडलेले आहे आणि थोड्या वेळाने मी बाज नेते आणि तिथं बाहेर ठेवून देते, तोपर्यंत मी हे सगळं घरातलं आवरून घेते.
1 hour later.
Hi hello नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या ह्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आज दाखवणार आहे गिलक्याची भाजी. आणि मी आईला विचारून आले, तू गिलक्याची भाजी कशी करते, तर ती सांगितलं की अशी अशी करते. तर ठीक आहे, तिच्या पद्धतीने आपण गिलक्याची भाजी करणार आहे. आणि ती मला मधून अधून द्यायची ना, तर आहा, काय स्वाद राहायचा, अख्खी बोटच चाटून घ्यायची मी. तर अशी गिलक्याची भाजी ती बनवते आणि तर तिच्याच म्हणण्यानुसार मी आता सर्व ही भाजी बनवणार आहे. तर चला प्रथम मी हे गिलके धुतलेले आहे आणि ते सर्व मी बारीक बारीक चिरून घेणार आहे.
आणि गिलक्याची भजी पण होतात. तर गिलक्याची भजीसुद्धा मी ना करणार आहे. आम्ही गिलके पण म्हणतो आणि घोसाळे पण म्हणतो. तुम्ही काय म्हणता तुमच्या इकडं, जरूर कमेंट करा. आणि विशेष म्हणजे आज खूप थंडी पण पडायला लागलेली आहे. आज जरा जाणवते, मध्ये आभाळ होतं तर थंडी पण वाटत नव्हती. मी इकडं गिलके हे चिरून घेतलेले आहे, त्याचबरोबर ही कोथिंबीरसुद्धा. आणि ह्या साईडला मी इथे दिसताय ही आहे मुगाची डाळ. ही मुगाची डाळ मी भिजत घातली होती आणि इकडं शेंगदाण्याचा कूट मी आत्ताच करून ठेवलेला. प्रत्यक्ष भाजीला लागूया. आता गॅस पेटवला आहे, कढाई ठेवलेली आहे. आता आपली कढाई तापते. यामध्ये मी तेल टाकलेलं आहे फोडणीसाठी. मध्ये मी टाकणार आहे थोडेसे जिरे आणि मोहरी, ते फोडणीला टाकलेली आहे. आणि त्यामध्ये टाकणार आहे मी हा लसूण, तो बारीक चिरून घेतलेला आहे. हा लसूण छानपैकी मस्तपैकी तळलेला आहे. तर यामध्ये मी कोथिंबीर, ज्याने खूप छान वास येतो. आता छानपैकी आपलं कोथिंबीर झाली आहे. तर आता यामध्ये मी हे सर्व धुवून चिरून चिरलेले गिलके घोसाळे यामध्ये टाकत आहे. चांगले एक वाफ, हे काय लगेच शिजतं, त्याच्यामुळं एवढा काही प्रश्न नाही. पण मी असं छानपैकी असं तेलावर छानपैकी परतून घेणार आहे. आता बघा यामध्ये मी काय काय टाकत आहे. यामध्ये टाकत आहे हळद, लाल मिरची पावडर. मी लाल मिरचीची करणार आहे, हिरव्या मिरचीची नाही करत मी. लाल मिरची, धने, आपण कोथिंबीर टाकली पण तरी पण छानपैकी आणखी स्वाद येण्यासाठी मी धने पूड पण टाकत आहे. आणि पुन्हा याला हलवून घेणार आहोत, म्हणजे परतून घेणार आहोत. किती मस्त दिसते कलर कॉम्बिनेशन. आता बराच वेळ ही डाळ भिजत होती, तर याच्यामध्ये टाकत आहे मी. खूप झाली ती डाळ. आणि यामध्ये चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आणि आता शिजण्यापुरता, आता आपण याच्या डाळ टाकली आहे म्हणून थोडं आपल्याला शिजावं लागणारच आहे. तरी भिजत घातली होती, ती काय लवकर होऊन जाईल. आणि थोडीशी आणि आता यामध्ये आता खूप डाळ पडली, त्याच्यामुळे मी जास्त काही शेंगदाण्याचा कूट टाकणार नाही, अगदी थोडाच टाकणार आहे. तोही भरड असा केलेला आहे, जास्त बारीक नाही.
तर बघा, अशा पद्धतीने ही आता फोडणी दिलेली आहे भाजीला आणि शिजायला टाकलेली आहे. आता यांना शिजून देते आणि ही जी कोथिंबीर आहे ही याच्यावर टाकून दिलेली. ह्या मेंढ्या जातील ना, तर म्हणजे मग मला आहे ना त्या आवळे त्याच्यावरती तर ठेवता येईल, बाजवी वगैरे टाकून खळ्यावरच ठेवायचे, कारण आज ऊन काही वाटत नाही आहे, पण आभाळ पण नाही आहे, पण असं जाणवत नाही आहे, थंडी तेवढीच आहे, त्यामुळं थंडीचं प्रमाण आज वाटतं आहे, त्याच्यामुळं ऊन पण जाणवत नाही आहे. आणि आता मग म्हटलं आता ते इथंच ऊन आलेलं इथं टाकून द्या, कारण मग तिकडंपर्यंत लक्ष पण जाणार नाही खळ्यावर, आणि मग इथून ऊन गेलं ना मग खळ्यावर घेऊन जाईन. तर आता इथंच टाकते मी. 1-2 तास असे मुरले पण असतील याच्यामध्ये. आता हे काही वाळलेले कालचे पण आहे आणि आजचे पण आहे, आणि ते दोन्ही पण मी याच्यावरच टाकून देते आता. आता मी ना आता हे बघा किती आपली भरपूर झालेली आहे आवळा कंठी आणि सुपारी, आवळा सुपारी. तर आता हे मस्त याला मसाला पण लागलेला आहे आता छान, आता याच्यातमध्येच असं मस्त होऊन जाईल. चला आता आपली भाजी किती झाली आता बघू द्या. थोडं पाणी जास्त टाकलं होतं, काही नाही, फक्त आता ही मूगडाळ शिजली इथपर्यंत, मूगडाळ शिजली का झाली ही आपली भाजी. मग आता याच्यामध्ये गिलके तर काय तेव्हाच होतात, म्हणजे हे घोसाळे जे आहे ना तेव्हा शिजले जातात, फक्त मूगडाळ. आणि मूगडाळीशिवाय मी काय केलं, जवळजवळ 2 तास अगोदर भिजत घातली होती, त्याच्यामुळं काही नाही, लगेच शिजून जातील. आता मी लगेच शिजून गेले असतील ते. पाहते मी आता ही भाजी. तर शिजलेली आहे. तर आता अशा पद्धतीने आता माझी ही भाजी झालेली आहे. चला आता बंद करून टाकलं आहे आणि ही आपली आहे गिलक्याची भाजी, घोसाळ्याची भाजी. या पद्धतीने जरूर करा, बोटं चाखल्याशिवाय तुम्ही राहणार नाही, अशी इतकी सुंदर भाजी होते. तर चला आता सर्व झालेलं आहे आणि तेल पण बघा अतिशय सुंदर, म्हणजे याला तवंग पण इतका भारी आलेला आहे ना, काहीच नाही टाकलेलं, तर तेल तर तुमच्या देखतच टाकलं. तर बघा अशा पद्धतीने करून पहा तुम्ही नक्कीच.
किती कावळे येतात ते इथं. <laughs> आणि ऐन टायमाला ते जेव्हा पित्र होते तेव्हा हे कावळे सापडत नव्हते. शेवटी गाईला दिला आम्ही घास. आणि आता पाहे अजून पण आहे बरं का, अजून किती येत आहे पोबर. हे कावळे करा कसे खाऊ घालतात एकमेकाला. ते काय अजून एक वर आहे तिथं आणि अजून पत्र्यावर पण आहे. भरपूर कावळे अरे ऐ खाली अजून एक आहे वर पत्र्यावर. हा कसा डोकून पाहतोय. जवळजवळ किती 3 3 6 3 9 10 11 12 एक डझन कावळे आले. <laughs> मग कावळावरती पत्र्यावर बसले. एक डझन कावळे आलेले आहेत आपल्या अंगणामध्ये आणि रोज येतात एक डझन कावळे, 12-12. कारण ते तिकडं 2-3 गेलेले आहे. 3 3 3 3 6 7 8 9 10, हे 10 आणि तिकडं 2 बुडाली. तर अशी 10-12 कावळी आली आहे. झालं खाऊन त्यांचं. हा ना, ते सगळं वाळलंय का पाणी नाही म्हणून की कशामुळं ग? जाऊ दे, छाटल्यानंतर फुटल ते पुन्हा. त्याच्या फांद्या फांद्या छाटू राहिले आता काय करा, लई जवळजवळ झाले, काय करावं आता. आहे एक ऑलरेडी पेरू. तू इथं आहे नाकात जाळ नको ना करू. अय पेरू पेरू ना, हां पेरू पण. आता आपण काय करू राहिले, झाडाच्या फांद्या फांद्या तोडू राहिले आणि मस्तपैकी त्याला पुन्हा फांद्या फुटतील ह्या पद्धतीने. पुन्हा फुटल हे. हे किती वाळून गेले हे सगळे, वाळून चालले हे सगळे झाडं. काही नाही, फांद्या फांद्या काढल्या फक्त. लई झुकल्या होत्या इकडं रस्त्यावर अशा, त्याच्यामुळं मग ती यायला जायला जागा होणार नाही, यासाठी फक्त फांद्या फांद्या छाटून घेतलेले. मी इथं आवळा सुपारी ठेवली होती आणि इथून उचलून तिकडं नेली आहे आणि ती तिकडं वाळती आहे. पण आता आहे ना ती आवळा सुपारी मला घेऊन यायचं आहे, पण काय करा केलं झालं आहे. काका आले, काकांनाच म्हणते. तिथं आहे कुत्री, ती मगाशी माझ्यावर लय धावली. ही झोपलेली अगदी राखानं बसली ती वासरान पिल्ल्यांना, आणि ती येऊन देत नाही बरं का मला. सकाळी मी ते कसं सकाळी ठेवलं होतं आम्ही दोघींनी, आम्हाला काही केलं नाही, पण तेव्हा तो होता, पक्का भाऊ होता. पण आता मला आणायचं म्हटल्यानंतर भीती वाटू राहिलेली आहे. पण आता काका आहे सोबत.
ते तो नाही आहे, ती आहे, ती आहे, ती कुत्री, कुत्री. चला, आता एवढं तर घेऊन जाते मी. बरं झालं काका होते. काका मगाशी होते म्हणून मी हात फिरवायला आली होती. आई बाई, लय भयानक ना, पुन्हा त्या दिवशी सारखाच प्रसंग. काय बाई, आता ही बासही देऊन जाते, म्हणजे मला आहे ना वैतागच नको. हे एका हातात कसं धरलंय बघा. आता हे असं एवढं धरले हातात, हे दगडं पण धरले आणि हा एका हातात ही भाजी. आता म्हणजे डबल डबल कुटाणा नको. काका काही बराच वेळ नाही बसायचे. आणि चहा ठेवलाय तिकडं तिकडं, इथं ऊस आहे. एवढं सामान घेऊन आले, बाज, दोन दगडं आणि माझ्या आवळा सुपारी, माझ्या आवळा सुपारी आणली. अजून ते वाळायची आहे. आत्ताशी कुठं एक ऊस ऊन झालं आहे, ते दुसरीला दोन्ही एकत्र केली मी. नको घेऊ. आणि अक्का साराव साराव करू राहिली आहे, अंगण सारवतीये. का हो काका, का बरं काढू राहिले? काका कागद मोकळा करताय. गिराईक आलं का काय, काय माहिती. बापरे, आम्हाला मेसेज आला, म्हणजे तो मेसेज मतदानाचा कशापासून 6000 भाव होणार आहे आणि आम्ही विकूनही टाकली बाई सोयाबीन. वीज बिल मोफत, दिवसा लाईट राहील आणि 6000 सोयाबीनला भाव येणार आणि आम्ही सोयाबीन पण विकून टाकली. जाऊ दे आता, पुढच्या वर्षी राहील तो भाव. काय करणार आहे? पाऊस आला असता तर मग काय केलं असतं? आता हे जे आहे कँडी बनवायची, आवळा कँडी, तर आता ते जे मिश्रण आहे दिवसातून दोनदा तीनदा हलवावं लागतं. आता मी पुन्हा हलवलं आहे, चमचा असंच ठेवलं आहे. मस्त सारवलं ग तू. वैष्णवीला ते त्याची जमलं नाही. एकदम सरळ रेषेत इकडे जायला यायला छान जागा केली तू मस्त. इकडचं काही सारवायची गरजही नाही म्हणा. का ठेवलंय ते? सारवायचं आहे का?
यायला म्हणलं काका येतील तिकडून.
हां हां, काका येतील म्हणून. छान मस्त घेतले सर. मला वाटलं तिथं जागा सोडली का काय. छान दिसतं सारवल्यावर एकदम. त्याला रांगोळी काढण्यासाठी मस्त ओट्टा झालेला आहे.
झालं, आकाचं सारवून झालेलं आहे, मस्त दिसतंय.